आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला, एक काळ होता मान्य विजय शेठ पाटील सोनारपाडा आणि जय शेठ पाटील सोनारपाडा यांचा मानक्या आज काळाच्या पडद्याआड झाला. त्याला या ठिकाणी तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली आहे. काळ गाजवलेला मानक्यानं याच ठिकाणी याच मैदानावरती मोठं मैदान भरलेलं आणि त्या ठिकाणी मानक्या आणि पंढरीनाथ जगनशेठ फडके यांचा बैजा पळाला. दोन्ही आदत आदत होती, वा मानक्या या आदत होता आणि बैजा आदत होता. असा मानक्या आज काळाच्या पडद्याआड झाला. या मानक्याला या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारत सर्वांच्या वतीनं मानक्याला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. काळ गाजवला होता. सोनारपाड्याचं नाव महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं या मानक्यानं.